मला गोळी मारली जाईल असा पोलिसांचा अहवाल आहे. मराठा आरक्षण प्रश्नी सभागृहात बोलताना भुजबळांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. भुजबळांच्या आरोपांवरती आता मनोज जरांगेंसह विरोधकांनी देखील त्यानंतर सडकून टीका केली आहे. भुजबळ आपलं महत्त्व वाढवण्यासाठी अशी वक्तव्य करतायत अशा प्रकारची टीका अंबादास दानवे यांनी केलेली आहे. तर महाराष्ट्रामध्ये दंगली पेटवण्याचा हा डाव आहे का अशा प्रकारची टीका नाना पटोले यांनी केलेली आहे. तर छगन भुजबळांचा रडीचा डाव सुरू आहे अशा प्रकारचा हल्लाबोल मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे.
कालपासून मी सकाळी उठलो आणि पाहिलं, अरे पोलीस का वाढवता रे, कशात काय झाली गडबड, काय झाली? सांगितलं वरून इनपुट आलेलं आहे की भुजबळांना गोळी मारली जाईल. पोलिसांचा रिपोर्ट, पोलीस मारा.
अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं त्याला जर तो झुंडशाही म्हणत असला तर त्याचे किती प्रगल्भ विचार आहेत त्याच्यावरून लक्षात येईल. आणि त्याला कोण गोळी आणीन, ते कशाला कोण खराब करेन हात स्वतःचे, तो काय आहे असा. आणि त्याला चित्र रंगवलं म्हणतो मी जातीयवादी आहे म्हणून. आणि मग कोण आहे? कुऱ्हाडीची कोयत्याची भाषा तोच करायची, पाय तोडायची भाषा तोच करायची, करायला बी लावायची, परत म्हणायचं मी द्वेषी नाही आहे. आणि तुला कोण गोळी मारीन कशाला? इतक्या खालच्या दर्जाला जाणारे विचार मराठ्यांचे नाहीत. आणि तुला मारण्यापासून मराठ्याचं काही गुंतलं नाही. आरक्षण घेतो तर आम्ही 100%, तुला काहीच करायची गरज नाही.
मला असं वाटतं हे स्वतःचं महत्त्व वाढवण्याचा प्रकार आहे. मराठा समाजाने या महाराष्ट्रात 58 मोर्चे काढले. कुठं साधं कोणाकडं डोळे वर करून सुद्धा या समाजाने बघितलं, तशी त्या समाजाची शक्ती आहे, ताकद आहे. कुठं साधं कोणाला खर्चटलं सुद्धा नाही सगळ्या मोर्चामध्ये. जर करायचं असतं ना मराठा समाजाला, तर या महाराष्ट्रातल्या जे जे कोणी शक्ती अशा पद्धतीने विरोध करते त्यांना नीट करायला फार वेळ लागत नाही.
Chhagan भुजबळांनी काल ओबीसीवर हे सरकार अन्याय कशी करते, फंड देण्यामध्ये कशी अन्याय करते, ओबीसीच्या लोकांना नोकऱ्यामध्ये संधी न देण्याचं पाप कसं करते, ते राज्यातलंच मंत्री त्या ठिकाणी वक्तव्य करताय. एकीकडे जरांगे पाटील chhagan bhujbal आणि फडणवीसवर टीका करताय की हे दोघं मिळून आहेत. आखरी काय चाललेलं आहे ह्या सरकारमध्ये? महाराष्ट्रामध्ये जी महाराष्ट्र पेटवण्याची भूमिका या लोकांनी घेतलेली आहे त्याच्यातून हे स्पष्ट होती आहे.